Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडी तालुक्यातील दलालाचं राजकारण थांबवण्यासाठी वैभव पाटील यांना साथ द्या. दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात. The pirates of outfit Vita येथे कपडे खरेदी करा आणि मिळवा दोन शर्ट आणि दोन जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, दोन शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. खानापूर आटपाडी विसापूर सर्कल विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ गाव निंबवडे, गळवेवाडी, आवळाई, पळसखेल, लिंगिवरे निहाय दौऱ्यादरम्यान हनुमंतराव देशमुख, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष शरदचंद्र पवारसाहेब गटाचे राजू शेठ जानकर, नारायण खर्जे, प्रदेश राष्ट्रवादी जीवन मोरे, सुरेश बुधावले, बाबा पिंजारे यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरेश बुधावले माजी डेप्युटी यांनी आपला उमेदवार हा सक्षम कर्तव्य संपन्न आहे, त्यामुळे आपण शरदचंद्र पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी वैभवदादा पाटलांना साथ देऊन विजयी करूया. तर वैभवदादांनी माझी उमेदवारी लोकहितासाठी, उद्योगधंदे उभारण्यासाठी आहे. शेतकरी, कष्टकरी लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी साखर कारखाना, सूतगिरणी, दूध संघाची स्थापना करून रोजगार निर्मिती व आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आपल्या परिसराचा कायापालट करण्यासाठी शैक्षणिक संकुल बाळेवाडी येथे येत्या जूनपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावे या परिसरात सुरू करत आहोत. तर शेतकऱ्यांच्या ऊस शेतीसाठी आळसंदच्या विराज कारखान्यासारखे दुसरे युनिट या परिसरात उभारून शेतकऱ्यांना योग्य दर, अचूक वजन देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबरीनं आटपाडीसाठी एम I D C साठी प्रयत्न करून जास्तीत जास्त उद्योगधंदे या परिसरात आणून युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून आपला भाग सुजलाम सुफलाम करायचा आहे. परिवर्तन नक्कीच घडेल. नेते कुठेही असू द्या, सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर आहे. आपण दिलेल्या प्रत्येक मतांची किंमत मी ठेवीन असं आवर्जून त्यांनी सांगितलं.
मध्ये सर्वपक्षीय
तुम्ही पण.
सत्ता सर्वपक्षीय. हा, का सर्व पक्ष आले ते या गावामध्ये समोरच्या पार्टी त्यावेळेला मला सरकार असतील आपल्या मला म्हणजे काय करायचं, निवडणूक कशी लढवायची, तुम्ही सांगितलं की आम्हाला समोरची पार्टी पाडायची, ती बाबराची पार्टी अतिशय चुकीचं काम करतो. तिसरा प्रयत्न, तिसरा आरोप. आता हे सगळं करत असताना करा तुम्ही, तुम्हाला त्याप्रमाणे आम्ही होते दादा पक्ष त्यांनी इथल्या सगळ्या समोरच्या पार्टीला जर पाडाय असेल आणि मग सगळे एकत्रित झाले त्यावेळेला समोरच्या पार्टी आतापर्यंत त्यांनी पार्टी बाबराची अतिशय चुकीचं काम करतो. तिसरा प्रयत्न, तिसरा आरोप, अतिशय चुकीचं काम करतो. तिसरा प्रयत्न, तिसरा आरोप. आता हे सगळं करत असताना करा तुम्ही, तुम्हाला त्याप्रमाणे आम्ही होते दादा पक्ष त्यांनी इथल्या सगळ्या समोरच्या पार्टीला जर पाडाय असेल आणि मग सगळे एकत्रित झाले त्यावेळेला समोरच्या पार्टी आतापर्यंत त्यांनी चुकीच्या दादा माणसं तुमच्या गावात गुंड प्रवृत्तीचं जे जे आमच्याकडे आले त्यांना नादाला कधीच लागलं नाही. मग ते तानाजी पटेल असेल ते आमच्या नादाला कधी लागत नव्हतं. त्यांच्यामध्ये त्याची सावकारी कधीच सुटला, पण ज्यावेळेला आले त्यावेळेला मोडून काढायचा प्रश्न मोडतो. आम्ही काही थांबत नाही कोणाला, कोण लागत नाही. पण प्रकार पळसखेलमध्ये जास्त झाला आणि त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. आम्हाला सुद्धा ते पटत मला वाटतं तुम्ही थोडी भूमिका ते घ्या, त्यातली चांगली काय. आणि वैभव दादाला सत्तर ते ऐंशी टक्के मध्ये ते फार निष्ठेची माणसं आहेत बरं का, याला ठरलं का संपला विषय. तर पळसखेलमधून आता कामाचा विषय रामाच्या बाबतीत तुम्ही अजिबात चिंता, इथं डायरेक्ट त्यांना ते अपेक्षित आहे की लोकांनी डायरेक्ट कोणाला सांगावं आणि इथून कोणाकडे तर घेऊन जावं असं नाही. ज्याचं काय तिथं माझ्याकडनं होणार असेल तर माझ्याकडे या, त्याचा कोण असेल त्याच्याकडून करून.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.